जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुग्या मुगणू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज ॲक्च्युली मी विचार करत होतो की सकाळी जेव्हा उठलो पाच वाजता, त्यानंतर आंघोळ वगैरे करून थोडं पारायणाला वगैरे बसू, पण डोळ्यावर झोप होती त्यामुळे नक्की कळत नव्हतं, कारण की पारायण करत असताना म्हणजे वाचत असताना ते मध्ये अचानक डोळे बंद होणार किंवा ती झोप येणार, आपण जांभया देणार, ते थोडं विचित्र वाटतं मला. सो विचार करतोय की थोडे दिवस एकदा अजून सवय करू आणि त्यानंतर जेव्हा सवय होईल की बाबा हा सकाळी उठल्यानंतर बाबा आता थोडं आळस येत नाही आहे, थोडं व्यवस्थित आहे, तेव्हा मला वाटतं मी पारायणाला सुरुवात करेन. बाकी चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. तर आज कुठे बाहेर नाही गेलो, घरूनच काम चालू आहे, जायला वेळच नाही मिळाला. जसं मी बोललो की सकाळी उठलो पाच वाजता, त्यानंतर मला वाटते जवळपास दोन तीन तास झोपच येत नव्हती मला आणि म्हटलं काय करू, तर तेवढ्या वेळात मी स्वामींची सिरियल बघत बसलो, त्याचे पार्ट्स पेंडिंग आहेत पाहायचे, ते पाहत होतो. आणि मग नंतर आई वगैरे उठली, आई जेवणाची वगैरे तयारी करायला लागली सकाळी. त्यानंतर मग तीन चार पार्ट्स पाहून झाल्यानंतर मग मी बंद केलं आणि म्हटलं आता जरा झोपूया. तर झोप न येण्यामागचं कारण एक होतं की एकदा सकाळी जाग आल्यानंतर आपल्याला परत झोप येत नाही, म्हणजे वॉशरूमला पण उठतो ती गोष्ट वेगळी, पण अशी जे काय कामासाठी म्हणून आपण जेव्हा उठतो त्यानंतर. आणि दुसरं म्हणजे इतकं भयंकर गरम होतं आहे ना, इतकं भयंकर गरम होतं आहे. मला वाटते परवाच मला कोणतरी म्हणालं की कराड वगैरे साईडला पाऊस पडला जोरदार, त्यानंतर कोकणात मे बी पडला आहे आपला पाऊस. आणि त्यानंतर ज्या दिवशी सोमिलचा बड्डे होता मी तिकडे गेलो होतो, तेव्हा कॅबमधून जाताना तो कॅब ड्रायव्हर जो होता तो मला सांगत होता की गोरेगावला पाऊस पडला, रिमझिम पडला हलकासा पण पडला. तर मला वाटलं हा ठीक आहे असेल, पण आता हे गेले दोन दिवस बघतोय इतकं बेकार गरम होतं आहे. ॲक्च्युली गरमी माझा फेवरेट विषय आहे, पण पण आता मी बघतोय तर अनुभवतोय, बघतोय म्हणण्यापेक्षा आता मी अनुभवतोय तर इतकं बेकार गरम होतंय ना, इतकं बेकार गरम होतंय. आता हे व्लॉग करायचं म्हणून मी हे टी शर्ट घातलं आहे, अदरवाईज <laughs> तुम्ही कुठल्या एरियात राहता, तुमच्या इकडे पाऊस वगैरे पडला का, तुम्हाला असं काही जाणवलं का, आणि आता गरमी जाणवते का बेकारवाली, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा बदलत्या वातावरणामुळे प्रॉब्लेम हा होतो ना की आपली बॉडी अचानक ते वातावरण ॲक्सेप्ट करू शकत नाही आणि आपण आजारी पडतो. तर ह्या गोष्टी होतात, म्हणजे वातावरणात ज्या बदल झाल्यामुळे आपण आता अचानक आजारी वगैरे पडायला लागतो, कारण की हा वातावरणात अचानक झालेला बदल आहे. आता आपण एक विचार करतो की वातावरणात जे असे बदल घडत आहेत किंवा ह्या गोष्टी ज्या होत आहेत त्या कशामुळे, तर खूप जणांना माहिती आहे की आपण प्रदूषण वगैरे आता बघतोय, खूप गाड्या वाढल्या आहेत, गाड्यांची संख्या खूप वाढली आहे, एका एका घरात दोन दोन तीन तीन गाड्या, म्हणजे माझ्याकडे नाही आहेत एकही, तर त्यामुळे प्रदूषण वाढत चाललं आहे, वायू प्रदूषण वगैरे. त्यामुळे ओझोनच्या थराला भोकं पडत आहेत आणि डायरेक्ट यू व्ही रेज आपल्या पृथ्वीवर येत आहेत आणि ते आपल्याला हार्म करत आहेत, ह्या गोष्टी होत आहेत. पण वातावरणात जो इतर जो बदल घडतो आहे, अनिश्चित वातावरण किंवा काय, बघा कसं आहे, निसर्गाला जर तुम्ही त्रास देणार तर निसर्ग बरोबर त्याचा समतोल राखण्यासाठी गोष्टी घडवून आणतो. मग ते सुनामी असू दे, मोठा भूकंप असू दे किंवा इतर गोष्टी असू दे, मोठमोठे पूर येतात ते असतील किंवा वादळं असतील, ह्या गोष्टी घडत असतात. आता आपण कशा कशा प्रकारे त्रास देतो, तर आत्ता पाहायचं झालं करंटली तर आता हैदराबादचा एक मुद्दा जोरदार चालू आहे. हैदराबादमध्ये काय मला त्याच्या खोलवर नाही माहिती, पण तिकडचं गव्हर्नमेंट चारशे एकरची मोठी जागा आहे, त्या जागेवर जेवढी पण झाडं आहेत, जेवढं जंगल आहे ते आता कट करत चाललं आहे, कारण की त्यांना तिथे मोठं I T hub उभं करायचं आहे आणि तिकडे प्रोटेस्ट पण चालू आहेत. त्याचबरोबर आपण मुंबईत बघितलं की मागच्या वेळी जेव्हा आरे कॉलनीमध्ये ती वृक्षतोड जेव्हा होणार होती तेव्हा खूप सारे सेलिब्रिटीजपासून, खूप साऱ्या लोकांपासून खूप जण खूप जण म्हणजे प्रोटेस्टसाठी आली होती. तर तिकडे देखील तिकडची जी युनिव्हर्सिटीची जागा आहे ते लोक देखील प्रोटेस्ट करतायत. बाकी तिकडचे ॲक्टर्स वगैरेचं अजून तरी मी कुठे काय पाहिलं नाही, मे बी असतीलही त्याच्यामध्ये सहभागी. तर आपण जेवढे बघा झाडं तोडत जाणार आणि जेवढं वातावरणाचा समतोल बिघडवायचा प्रयत्न करणार तेवढा निसर्ग त्याच्या पद्धतीने समतोल राखण्यासाठी जे जे त्याला करावं लागेल ते करणार. मग तेव्हा आपण देवाला किंवा निसर्गाला दोष देण्यात काही अर्थ नसणार आहे. तर लक्षात घ्या, काही गोष्टी आपण जिथे म्हणतोय की झाडं लावा, झाडं जगवा, कार्यक्रम असतील किंवा काय असतील तर बक्षीस देण्यापेक्षा एक झाड द्या आणि ते झाड लावायला सांगा वगैरे. खूप जणांनी हे चालू देखील केलंय. जेव्हा काही कार्यक्रम असतात तेव्हा गेस्टला ते त्यांच्या तुळस किंवा एखादं झाड देतात की जेणेकरून वृक्षारोपण वाढावं, पृथ्वीवरची वृक्षांची संख्या वाढावी, झाडांची संख्या वाढावी आणि निसर्गाचा समतोल राहावा यासाठी. आणि दुसरीकडे आपण एक बघतो की सगळेजण एक साईडला म्हणतात की निसर्गाचा समतोल राखा, झाडं लावा, झाडं जगवा, आणि दुसऱ्या साईडला एवढी सुशिक्षित असणारी जी माणसं आहेत ती लोकं जेव्हा असे डिसिजन्स घेतात आणि अशा काही गोष्टी करायला लागतात तेव्हा त्या बाबतीत एक आश्चर्यच वाटतं मोठं की आता काय म्हणायचं. सो असो, आपण आता कितीही काय बोललं तरी आपल्या बोलण्याने काय ते बदलणार नाही आहे. आता हा जो आपण विषय काढला आणि या विषयावर आपण बोलत होतो तर मला एक लहानपणीची मजेशीर गोष्ट आठवली की जेव्हा मी गावी जायचो आणि जेव्हा गावी माझे भावंड म्हणजे मामाची मुलं वगैरे मला जेव्हा विचारायची, मे महिन्यात जेव्हा मामाकडे जायचो तेव्हा, की अरे आम्ही ऐकलंय की शहरात झाडं नसतात वगैरे, खरं आहेत असं आहे का तिकडे वगैरे. आणि तेव्हा आपण लहान आणि एवढं जास्त आपलं काय निरीक्षण नसतं किंवा आपण हे नसतं, तर तेव्हा मी पण सांगायचो हां झाड नाही आहे तिकडे, जरा पण झाडं नाही आहेत, सगळ्या बिल्डिंग्ज आहेत वगैरे असं. जसं शहर आहे ना, ते शहरामध्ये झाडं कशी असणार असं. आणि नंतर नंतर हळूहळू जेव्हा मोठं होत गेलो तेव्हा जेव्हा ही गोष्ट आठवते, म्हणजे एवढी बाजूला आपलं झाडं बघून आणि सगळ्या गोष्टी, तेव्हा आठवतं लहानपणी आपण किती गोष्टी अशा मजेशीर करत असतो, म्हणजे बोलत असतो किंवा काय असतो, पण आपण जेव्हा एकदा सुजाण नागरिक जेव्हा बनतो त्यानंतर आपल्याला या गोष्टींकडे लक्ष देणं गांभीर्याने आणि गांभीर्याने गोष्टींची दखल घेणं हे खूप गरजेचं आहे. आता सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ तिकडचा खूप व्हायरल होतो आहे, तो म्हणजे की रात्रीची झाडं तोडली जात आहेत, संध्याकाळची रात्रीची जे पण आहे, आणि जो आवाज ऐकाल तो खूप साऱ्या पक्ष्यांचा प्राण्यांचा तिकडे आवाज येतो, मोरांचा वगैरे मे बी. तर ते लोकं त्यांची घरं म्हणजे ऑब्व्हियसली जंगल हे त्यांचं घर आहे, त्यांचं घर वाचवण्यासाठी म्हणून मोठमोठ्याने विनवण्या करत आहेत किंवा एक आर्त साद घालत आहेत असं वाटतं. आणि ते खूप म्हणजे जिवारी लागणारं असं आहे ते. तुमच्यापैकी किती जणांनी पाहिलं माहीत नाही, पण खूप बेकार आहे, खूप लाजिरवाणी गोष्ट आहे आपल्यासाठी की एका ठिकाणी आपण प्रगतीच्या नावाखाली ह्या गोष्टी करतोय. खूप बेकार गोष्ट आहे की उरलेली जंगल जे पण आहेत ते पण आपण तोडायला सुरुवात केली आहे. काय होणार आहे यापुढे मला खरंच कळत नाही. बाकी मी काय बोलू, आपण लहान माणसं बाबा, आपण काय जास्त बोलणार. बाकी मनातली जी एक खंत होती ती मी आता एक व्यक्त केली, कारण की ते पाहून खूप वाईट वाटत होतं. तेच बघा, विचार करा, एवढंच मी सांगेन. जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.